नवीन aaple sarkar seva kendra उघडण्यासाठी जाहिराती ज्या आहेत प्रत्येक जिल्हानिहाय सुरू असून पाहू शकता. आपल्याकडे आजची जी अपडेट प्राप्त झाली आहे यानुसार धाराशिव जिल्ह्यासाठी aaple sarkar seva kendra नवीन उघडण्यासाठीची जाहिरात प्रक्रिया ही सुरू झाली आहे. या अंतर्गत विस्तृत जाहिरात आपल्याकडे उपलब्ध आहे. डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊयात. पाहू शकता यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव महसूल शाखा यांच्या अंतर्गत aaple sarkar seva kendra जाहिरात 2025 जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 2 जून 2025 मधील निर्देशान्वये धाराशिव जिल्ह्यातील तालुके यामध्ये पाहू शकता जे विविध नगर आहेत, परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका सेवा यामध्ये करता aaple sarkar seva kendra स्थापन करण्यासाठी रिक्त असलेल्या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज प्रक्रिया सुरू झाली 2 सप्टेंबर 2025. यामध्ये शेवटची तारीख जी आहे, अंतिम तारीख ही 15 सप्टेंबर 2025 असणार आहे. या अंतर्गत पात्रता अपात्रता जी आहे छाननी ही 19 सप्टेंबरला केली जाईल. याच्यानंतर आक्षेप असतील तर 19 सप्टेंबर ते 23 सप्टेंबरला नोंदवले जाऊ शकतात. पात्र अर्जांची मुलाखत 25 ते 26 सप्टेंबरला घेतली जाईल आणि शेवटचा निकाल आहे उमेदवारांची यादी, पात्रता यादी ही संकेतस्थळावर यापुढे प्रसिद्ध करण्यात येईल. आता यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत पाहू शकता. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमची शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. पदवीधर असल्यास तुमचं प्रमाणपत्र उत्तीर्ण गुणपत्रिका जोडणं आवश्यक आहे. अर्जदार MSCIT पूर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता aaple sarkar seva kendra भौगोलिक क्षेत्रात असलेल्या जागेच्या ठिकाणी कर पावती, विद्युत देयकाची प्रत चालू वर्षाची जोडणं आवश्यक आहे. भाडेतत्वावरची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. कॉमन सर्व्हिस सेंटर प्रमाणपत्र असल्यास जोडायचं आहे. अर्जदाराचं वय 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. रहिवाशी प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. या पद्धतीने पाहू शकता अटी आणि शर्तीसुद्धा जाहीर करण्यात आली आहेत. या अगोदर प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीच्या जाहिराती ज्या आहेत देण्यात आल्या होत्या aaple sarkar seva kendra उघडण्यासाठीच्या. यामध्ये पाहू शकता अर्जाचा नमुनासुद्धा उपलब्ध आहे. या पद्धतीने तुम्हाला अर्जाचा नमुना जोडून तो दिलेल्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी सबमिट करायचा आहे. या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीची जी भरती प्रक्रिया आहे म्हणजेच aaple sarkar seva kendra उघडण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत या जाहिराती उपलब्ध होत आहेत. तुमच्या जिल्ह्याची जाहिरातसुद्धा लवकरच उपलब्ध होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.